नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. भरपूर महिला अशा आहे की ज्या पार्लरमध्ये जातात, पैसे देतात आणि स्वतःच डोळ्याला त्रास करून घेतात. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरीच न दोरा वापरता न त्रास होता eyebrow कशा बनवायच्या ते या ठिकाणी बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोलगेटचा यूज करून eyebrow कशा करायच्या ते या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी टॅबलेटचा यूज करून कशा पद्धतीने आपण eyebrow करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. न त्रास होता, न एक रुपया पण खर्च करता अगदी सोप्या पद्धतीने आपण फक्त एका टॅबलेटचा यूज करून या ठिकाणी eyebrow करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात आपल्याला घ्यायचे आहे टॅबलेट. तुम्ही घरामध्ये जी पण कुठली मेडिसिन तुमच्याकडे असेल ती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जुनी झालेली असली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला एक टॅबलेट या ठिकाणी घ्यायचा आहे. टॅबलेटचा फायदा असा होतो की टॅबलेटमध्ये भरपूर असे घटक असतात जे की आपल्या ॲब्रोचे जे हेअर असतात, म्हणजे जे बेबी हेअर असतात ते काढण्यास खूप जास्त मदत होते आणि न त्रास होता हा सर्व या ठिकाणी याचा फायदा होतो. तर बघू शकतात आपल्याला घ्यायचं आहे टॅबलेट आणि मी या ठिकाणी टॅबलेटची अशा प्रकारे बारीक भुकटी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. मी सुरुवातीलाच ती तयार करून ठेवली होती. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कोलगेट. अगदी थोडंसंच कोलगेट आपल्याला ही जी आपण टॅबलेटची पावडर बनवली त्यावरती आपल्याला हे कोलगेट टाकायचं आहे आणि कशाच्याही साहाय्याने तुम्हाला हे व्यवस्थित दोघं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दोघं जर आपण ज्यावेळेस एकत्र मिक्स करतो त्यावेळेस जी पण रिॲक्शन तयार होते ती आपल्या जे बेबी हेअर असतात ॲब्रोचे त्यासाठी ते बिलकुल सेफ नसतं आणि ते निघण्यास खूप जास्त मदत होते. न त्रास होता ते जे हेअर असतात ते लवकर निघतात. नक्की ट्राय करा. यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही किंवा डोळ्यांना त्रास देखील होत नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जे व्हाईट कोलगेट असतं तेच वापरायचं आहे, दुसरं कुठलंच कोलगेट आपल्याला घ्यायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एअरबड आणि तुम्ही हवं तर एअरबड नसेल तर या ठिकाणी हाताच्या मदतीने जरी लावलं हे तरीही चालेल. आपल्याला ज्या ठिकाणी ॲब्रोवरती हे अप्लाय करायचं आहे त्यामुळे एअरबडच्या मदतीने तुम्ही जर लावलं तर खूप छान हे लावता येतात. पण तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा एअरबडच्या मदतीने तुम्ही जर हे लावलं तर अतिशय सुंदर हे लावता येतं आणि ज्या ज्या ठिकाणी तुमचे जे ॲब्रोचे हेअर वाढलेले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला हे व्यवस्थित लावायचं आहे. इकडे तिकडे कुठेच जायला नको. हवं तर तुम्ही सुरुवातीला मार्क देखील करू शकतात, परंतु बघा मी या ठिकाणी न मार्क करता सर्व ॲब्रोच्या साईडला आपल्याला हे अशा पद्धतीने लावायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा अशा प्रकारे व्यवस्थित हे लावून झाल्यानंतर अगदी थोडंसं सुकून द्यायचं आहे. सुकल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चिकट टेप. अगदी पॅकवाला जो सेलो टेप असतो तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपण हे लावलेलं आहे, हे टॅबलेटचं जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते सर्व ठिकाणी आपल्याला त्या जागेवरती अशा प्रकारे टेप लावून घ्यायचा आहे. आधी सुरुवातीला सर्व ठिकाणी आपल्याला हा चिकट पट्टी जी आहे ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला जे हेअर आहे त्यावरतीच व्यवस्थित लावायचं आहे. अगदी घाई करायची नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे ज्यामुळे आपल्याला त्रास देखील होत नाहीत आणि जे आपलं हेअर आहे ते देखील अगदी आरामात निघतात. अशा पद्धतीने जर तुम्ही थोडा वेळ हे लावून ठेवलं तर जे हेअर आहे ते पॅक चिटकतात, ज्या चिकटपट्टी आपण लावतो त्यावरती पॅक चिटकतात आणि जे हेअर निघायला खूप लवकर निघतात आणि त्रास देखील होत नाहीत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला अपोजिट डायरेक्शनने हे व्यवस्थित चिकटपट्टी जी आहे ती अशा पद्धतीने खेचून घ्यायची आहे. अगदी काहीच त्रास होत नाहीत आणि हेअर जे आहे ते देखील निघून येतात. रिझल्ट देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला ज्या ज्या चिकटपट्टी आपण या ठिकाणी लावलेल्या आहे त्या व्यवस्थित अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहे. आता हेच जर तुम्ही पार्लरमध्ये जर गेलात तर आपल्याला डोळ्यांना त्रास देखील होतो आणि खूप जास्त ते eyebrow करताना दुखतं आणि पैसे देखील द्यावे लागतात. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही eyebrow केल्या तर तुमचं पैसे देखील वाचतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला कुठलाच त्रास देखील होत नाहीत. आणि रिझल्ट बघा, अगदी जे छोटे छोटे जे हेअर आहे ते लवकर निघून गेलेले आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरीच eyebrow करू शकता. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला चेहरा पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि जी कुठलीही पावडर तुम्ही घरामध्ये यूज करत असाल ती पावडर घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ॲब्रोवरती लावायची आहे, जेणेकरून काही त्रास होणार नाही, जेणेकरून आपण जे डोळे आहे ते देखील गार थंड राहतील. त्यामुळे आपल्याला यावरती पावडर लावायची आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा आणि स्वतः देखील याचा यूज नक्की करून बघा, खूप फायदा होईल. आणि रिझल्ट बघा, अतिशय छान आणि सुंदर आपला जे eyebrow आहे त्या या ठिकाणी तयार झालेला आहे. सुरुवातीला तुम्ही बघितल्यास eyebrow कशा होत्यात आणि आता बघा रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे. नक्की ट्राय करा आणि माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.